जालना शहरातील गणेश मूर्ती विक्रींची दुकाने आता आझाद मैदानात. महात्मा फुले मार्केटमधून विक्रीस बंदी, नियम न पाळल्यास कायदेशीर होणार कारवाई. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यावर्षीपासून गणेश मूर्ती विक्रेत्यांची दुकाने थेट आझाद मैदान येथे स्थलांतरित करण्यात आली असून महात्मा फुले मार्केट परिसरामध्ये मूर्ती विक्रीस पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. या संदर्भात जालना शहर महानगरपालिका प्रशासनाकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात आले आहे की महात्मा फुले मार्केट परिसरामध्ये दरवर्षी गणेश मूर्ती विक्रीसाठी मोठी गर्दी होत असते, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो, तसेच नागरिकांनाही त्रास सहन करावा लागतो. हे लक्षात घेता यंदा शहरातील सर्व मूर्ती विक्रेत्यांना आझाद मैदान येथेच आपली दुकाने लावण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार श्री गणेश मूर्ती विक्रेत्यांनी फक्त आझाद मैदान या ठिकाणीच दुकाने लावावीत. महात्मा फुले मार्केट परिसरात कोणत्याही प्रकारची मूर्ती विक्री आढळल्यास संबंधित विक्रेत्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी आणि विक्रेत्यांनी प्रशासनास सहकार्य करावे, जेणेकरून सार्वजनिक व्यवस्था राखता येईल. प्रशासनाच्या या निर्णयामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेबरोबरच वाहतूक व्यवस्थापन सुलभ होणार आहे. दरम्यान विक्रेत्यांनी देखील यावर सकारात्मक प्रतिसाद देत सहकार्य करावे, असे आवाहन पालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.